Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं खारं वांग. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. आपल्याला त्यासाठी लागणार आहे छोटी छोटी अशी गावरान वांगी घेतलेली आहेत, काटेरी, स्वच्छ धुवून आणि त्याची देठं वगैरे काढून घेतलेली आहेत. लांब होती थोडीशी कमी करून घेतलेली आहेत आणि दोन काप असे करून घेतलेले आहेत आणि पाण्यात भिजत ठेवलेले आहेत काळे पडू नये म्हणून. हिंग घेतलेला आहे, शेंगदाणा आणि तीळ वाटून घेतलेले आहेत भाजलेले, सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसूण, मोहरी आणि जिरे, तेल घेतलेलं आहे, हळद आणि मीठ, गरम मसाला, काळा मसाला. हा घरगुती मसाला आहे, यामध्ये सगळे खडे मसाले वगैरे असतात, त्याने खूप चव चांगली येते. आणि कोथिंबीर. सगळ्यात आधी आपण तीळ आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये गरम मसाला, काळा मसाला, हळद, मीठ टाकून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि थोडासा लसूण टाकूयात. आता हे आपण सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. यामध्ये थोडंसं एक चमचा असं पाणी टाकायचं. मिश्रण असं व्यवस्थित वांग्यामध्ये सेट व्हावं यासाठी आणि आपण घेतलेल्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं. अशा प्रकारे सगळ्या वांग्यामध्ये मी हे मिश्रण भरून घेते. तर आपल्या सगळ्या वांग्यामध्ये हे भरून झालेलं आहे मिश्रण. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपण तेल टाकूया. जिरा मोहरी टाकलेला आहे. आता आपण लसूण आणि अद्रक टाकूया. हा मी खलबत्त्यात ठेचून घेतलेला आहे जाडसर असा. तो चांगला ब्राऊन होऊ द्यायचा. आता आपण सुकं खोबरं टाकणार आहोत. ते पण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. हिंग टाकूयात थोडंसं.
अशा प्रकारे दोन्ही ब्राऊन झाले की आपण त्यामध्ये जी आपण भरलेली वांगी आहेत ती सोडूयात. ही वांगी तेलामध्येच वाफेवर शिजवून घ्यायचीत आपल्याला. या स्टेपला पाणी अजिबात टाकायचं नाही, त्यामुळे चवीमध्ये खूप फरक पडतो. अशा प्रकारे आपल्याला मधून मधून हलवत सगळी वांगी शिजून घ्यायची आहेत. हे बघा, मध्ये मध्ये असं हलवत राहायचं म्हणजे सगळ्या साईडने ते शिजतील आणि पाणी अजिबात टाकायचं नाही. हे बघा, आता मी चेक करते वांगी शिजलीत का, तर आपले जवळजवळ शिजलेली आहेत. थोडीशी कुठेतरी एक दोन वांगी राहिलेली आहेत, त्याच्यामुळे आपण अजून एखादा मिनिट शिजवून घेऊया. आणि जे आपण मसाला बनवला होता तो थोडासा मी शेवटी ठेवला होता, आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तो मसाला आपण टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे ऑलमोस्ट आपली भाजी झालेली आहे. जास्त पण वांगे शिजवायची नाहीत, थोडीशी कच्चीच चांगली लागतात चवीला वांगी. हे बघा, आपली भाजी एकदम छान अशी झणझणीत तयार झालेली आहे. सगळी वांगी व्यवस्थित शिजलेली आहेत.
बंद करूयात गॅस.
आता आपण गॅस बंद करूया. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. मस्त अशी छान भाजी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग भेटूयात नवीन अशा रेसिपीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.